मला इतक्या सुंदर कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल खरोखर तुमचे आभार. फार छान कार्यक्रम झाला आणि खूपच एनर्जेटिक सगळ्यांनी सादरीकरण केले. खूप छान होतं. म्हणजे सर म्हणल्याप्रमाणे, सर जसे म्हणले की तुम्हाला इकडे चीफ गेस्ट म्हणून यायला आवडेल का, मला असं वाटलं की पुन्हा विद्यार्थी होऊन तिथं कार्यक्रम करायला मला जास्त आवडेल. तर इतके सुंदर कार्यक्रम केले तुम्ही. मॅडम म्हणल्या की फ्युचर इंजिनिअरिंग, इनोव्हेशन, क्रिएटिव्हिटी यावरती थोडंसं सांगा. ॲक्च्युली काही नाही अवघड, प्रामाणिकपणा पाहिजे. तुमच्यामध्ये जर प्रामाणिकपणा असेल तर इनोव्हेशन्स पण घडतात, क्रिएटिव्हिटी पण घडते आणि सर्व काही चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. शाळेमध्ये येताना सगळेजण जातात म्हणून येऊ नका, प्रामाणिकपणे मला स्वतःला जायचं आहे म्हणून या. अभ्यास करताना सुद्धा फक्त पुस्तक वाचणं हा आपला हेतू नसतो, शिक्षक जे सांगतात ते ऐकणं हा आपला हेतू नसतो. तर त्यामधून तुम्हाला काहीतरी ज्ञान मिळालं पाहिजे, काहीतरी या सृष्टीमध्ये घडणारे नियम तुम्हाला समजले पाहिजे. हे जर नियम तुम्हाला चांगले समजले तर तुम्ही क्रिएटिव्ह नवनवीन शोध हे लावू शकता, एक वेगळा आउट ऑफ the box विचार करू शकता आणि काही नवीन जे आत्तापर्यंत झालेलं नाही ते करण्याचा विचार तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचं आयुष्य आणि आपल्या बाकीच्या सर्व ह्युमन काइंडचं आयुष्य हे सुकर होईल, असं काहीतरी तुम्ही नवीन निर्माण करू शकता. फक्त त्यासाठी तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा हवा. दुसऱ्यासाठी करू नका, स्वतःसाठी करा आणि करायचं म्हणून करू नका. मग हा प्रामाणिकपणा एकदा का तुमच्यामध्ये आला तर मग पुढं तुम्ही जेव्हा शाळा संपेल, नोकरीला जाल, नोकरीच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही प्रामाणिकपणे काम कराल आणि प्रामाणिकपणे काम केलं तर अनेक चांगल्या गोष्टी घडू शकतील. तर हे सूत्र तुम्ही बाळगा. बाकी अनेक प्रकारे सरांनी, बाकीच्या मान्यवरांनी तुम्हाला मार्गदर्शन केले, तुमचे शिक्षक तुम्हाला सांगतच असतात. तर माझ्याकडनं फक्त एक छोटी हे सजेशन की आता प्रामाणिकपणा आपण बाळगूयात, कारण थोडासा प्रामाणिकपणाचा अभाव आपल्याला दिसतो. सर जसं म्हणले की कचरा उचलून कुठेही टाकणं हे अप्रामाणिकपणाचं आहे, कारण हे कोणीतरी ते साफसफाई करण्याचं काम करत असतो आणि आपण त्याचं काम वाढवतोय. तर प्रामाणिकपणे आपण आपलं जे काही आहे, कचरा असेल, जे काही वेस्ट असतील ते योग्य ठिकाणी टाकणे आणि सर्व काही गोष्टी ज्या आहेत ह्या नियमाप्रमाणे करणे. कारण आजचा दिवसच हा, आजच्या दिवशी आपल्याला ही सगळी नियमावली, आपल्याला ही घटना आणि हे सर्व आपल्याला प्राप्त झालेलं आहे, तर त्याचा योग्य तो प्रकारे आपण वापर करूयात, प्रामाणिकपणे राहूयात. आपण भारताचे नागरिक आहोत. भारताचं नाव हे आपल्याला सगळ्या जगामध्ये मोठं करायचं आहे, आपल्या कुटुंबाचं नाव मोठं करायचं आहे, आपलं स्वतःचंही नाव मोठं करायचं आहे. तर सर्वांना आजच्या गणतंत्र दिनाच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.